गावाच्या रानात आणि बाळू बाबळीच्या झाडावर.
हा.
वाईट वंगाळ बोलून शिवीगाळी करून बाळूला खाली उतरून घेतले आणि गाई घेऊन निघून गेला घरवाड्याला. त्याच दिवशी रात्रीच्या बाराला
काल माझ्या रात्रीला बाळूने तिच्या नेमाला जीवन खाऊन त्यावेळेला झोपी गेला होता गाईच्या गोट्याला आणि एवढ्याच मात्राला काय प्रकार घडायला.
समाधान शेंडगे, समाधान शेंडगे यांच्याकडून चाललेल्या ओवीला, शेंगटे यांच्याकडून चाललेल्या ओवीला एक एकशे एक रुपयाचं बहुमान आलंय.
होय?
तिने एका हातानं दिलं. माझ्या भगवंत बाळूमामानं दहा हातानं देवावं, उदंड आयुष्याचं वरदान द्यावं, देवाचरणी विनंती आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आवया पिरण्या गावाच्या कॉलेजवर मला व दिसली पांढर, पिरण्या गावाच्या कॉलेजवर मला गा दिसली पांढर, दिसली पांढर बाळू मामाची मेंढर, दिसली पांढर बाळू मामाची मेंढर. हा ए दिसली पांढर बाळू मामाची मेंढर, हा दिसली पांढर बाळू मामाची मेंढर. आवया डोंगर दर्यात जणू ती फिरती कोकर, या या डोंगर दर्यात जणू ती फिरती कोकर, फिरती कोकर बाळू मामाची लेकर, फिरती कोकर बाळू मामाची लेकर. ए फिरती कोकर बाळू मामाची लेकर, फिरती कोकर बाळू मामाची लेकर. तेव्हा त्या रात्रीच्या बाराला काय गंमत झाली माहितीये का?
हा.
त्या देवळीमध्ये गळकी थाळी होती, त्या थाळीच्या छिद्रातनं थेट उजेड पडला माझ्या बाळूच्या अंगावर. शेजारची लोक जागी झाली. हा म्हणली ती दिवा नाही बत्ती नाही, बाळ्याच्या अंगावर उजेड कसला पडला.
होय.
त्या सावकाराच्या राणीला बोलवून घेतलं.
शाबास.
ती त्या थाळीत बघती तर काय, तिच्या कुळस्वामीचं जैन बस्तीचं दर्शन झालं तिला.
हा.
ही माझ्या देवाची थाळी म्हणून देवाला आणून ठेवली, चांदीची थाळी आणून देवळीत ठेवली.
शाबास.
सकाळ बाळू उठला, गाईचं सगळं आवरलं आणि थाळी घेतून बघतो तर काय माझी थाळी नव, तुमच्या आमच्या सारखा असता तर म्हणला असता थाळी घेऊनच घरला जाऊया बास, आता चाकरीच करायची राहू दे.
होय. बरं झालं म्हणा, चांदीची मिळाली. होय.
प्रगती म्हणून बारके एक बाळ आहे, तिच्याकडून एकशे एक रुपये बहुमान आले. त्याने एका तान दिलं. माझ्या भगवंत बाळूमामानं दहा तान द्यावं, उदंड आयुष्याचं वरदान द्यावं, देवाची विनंती आहे. धन्यवाद. किरण धडस यांच्याकडून एकशे एक रुपयाचं बहुमान आले. ओवीकार मंडळ शतशारुण आहे. धन्यवाद. भिवा ठोंबरे यांच्याकडून एकशे एक रुपयाचं बहुमान आले. ओवीकार मंडळ शतशारुण आहे. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. हे विचार केला म्हणाला, सकाळी बाळू गेला सावकराच्या राणीला हात जोडले, माऊली माझी मला जुनी थाळी द्या. तिनं ग बसाव का नाही?
होय.
ती म्हणली आमच्या देवाच्या आहे, आता आम्ही तुला देत हे माझी मला थाळी द्या नाही तर मी जेवणार नाही म्हणताना सावकराची राणी म्हणली जेव नाही तर उपाशी राहा, पण आमची थाळी आता तुला देता येत नाही.
नाही.
थाळीच्या पायात अन्न पाणी सोडलं. तीन दिवस आणि तीन रात्रा बाळू उपाशी राहिला होता. सावकराच्या वाड्यात चाकरी करत होता.
होय होय.
डोळे बाट बाट आत गेलं, पाट पाटीलाची काटले.
हा
सावकराने बोलवून घेतलं बाळूच्या बापाला, मायापाशी झाला, तुझ्या पोरला घेऊन जा तुझ्या घराला, नको वाड्यात चाकरीला.
एवढं म्हणल्यानंतर त्यावेळेला बाळूच्या बापानं मायापाशीला विचार केला, म्हणाला काय माझ्या बाळूने बाबा खोड केली म्हणून लागला होता विचार व्हायला.
अरे निघून चालला घरवाड्याला, आई डोळे वाटायला लावलं बसले, माझा बाळू हा काय बोलावलं केलं या.
हो
गळ्याला मिठी मारली ना आईच्या गळ्यात पडून बाळू रडायला लागला. आईला हंबरडा आईनं फोडला. बाळा तीन वर्षात एकदा बी तुला माझी आठवण आली नाही का म्हणली.
होय होय.
हा अशी ती माया ना असं ते प्रेम होत. तवा म्हणला आई आता रडू न ग, मी आजपासून कोणाच्या वाड्यात चाकरी करणार नाही, मी धनगर धर्माचं काम करणार, शेळ्या मेंढ्या राखणार.
बर. हा.
म्हणून कमरचा करदुडा मोडला, त्याच्या काही मेंढ्या घेतल्या आणि रोकडी मानगाव गावाला बाळूचा बाप मायापाशिराचं मैतर होत ती, त्या मेंढक्यांच्याकडनं काही मेंढ्या बियाण्या आणल्या. असा.